लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर तालुका पोलिसांनी तालुक्यात ठिकठिकाणी असलेल्या अवैध दारू धंद्यांच्या विरोधात कारवाईची मोहीम सुरू केली. या अनुषंगाने साकत गाव आणि परिसरात 4 ठिकाणी सुरू असलेल्या गावठी दारू भट्ट्यांवर छापे मारत 1,62,000चे साहित्य, तयार दारू आणि कच्चे रसायन नष्ट करण्यात आले. साकत गावच्या शिवारात गावठी दारूच्या भट्ट्या राजरोसपणे सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना मिळाली. त्यामुळे त्यांनी तात्काळ पोलीस पथकासह जाऊन छापेमारी केली. दारूभट्टी चालवणारा सोमनाथ नारायण पवार यांच्या भट्टीवर छापा टाकत 36,000 रुपये किमतीचे गावठी हातभट्टी तयार दारू आणि कच्चे रसायन नष्ट करण्यात आले. दुसरी कारवाई साकत गावच्या शिवारात हरिभाऊ मौला पवार यांच्या भट्टीवर करण्यात आली. तेथे 38,000 रुपये किमतीचे हातभट्टी दारू तयार करण्याचे साहित्य नष्ट करण्यात आले. तिसरी कारवाई साकत गावच्या शिवारात सीना नदी पात्रात सोपान हरिभाऊ पवार यांच्या भट्टीवर करत 42,000 रुपये किमतीचे हातभट्टी दारू 42,000 रुपये किमतीचे हातभट्टी दारू तयार करण्याचे साहित्य नष्ट करण्यात आले. तर चौथी कारवाई साकत गावच्या शिवारात आकाश महिपती पवार यांच्या घराच्या परिसरात करण्यात आली. तेथे 46,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, कच्चे रसायन आणि गावठी हातभट्टी तयार दारूचे साहित्य सापडल्याने ते नष्ट करण्यात आले. सदर चारही आरोपींविरोधात maharashtra दारूबंदी कायदा कलम 65 ई आणि फ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक संपतराव भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, पोलीस उपनिरीक्षक जयेश गांगुर्डे, पोलीस अंमलदार भरत धुमाळ, शेख, खरात, पालवे, विक्रांत भालसिंग, जायभाय, शिंदे, गोरे, संभाजी बोराडे, खेडकर, शिरसाट यांच्या पथकाने केली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.